दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील गणेश मंडळांनी आगामी गणेशोत्सव न्यायालयाने घालून दिलेल्या नियम व अटींच्या अधीन राहून नियमांचे काटेकोरपणे पालन करून शांततेत साजरा करावा, असे आवाहन कळवणचे उपविभागीय police अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी केले. दिंडोरी तालुक्यातील गणेश मंडळांची बैठक उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दिंडोरी येथे संपन्न झाली. त्याप्रसंगी सूर्यवंशी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार मुकेश कांबळे, police निरीक्षक रघुनाथ शेगर, वीज वितरण कंपनीचे अभियंता सुनील राऊत आदी उपस्थित होते. उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब शिंदे यांनी यावेळी सांगितले की गणेशोत्सव मंडळांनी निवडणूक आयोगाने दिलेल्या निदर्शनानुसार आपल्या माध्यमातून नवीन मतदार नोंदणी करणे, मयतांचे नावे वगळणे, नावात दुरुस्ती करणे याबाबत जनजागृती करावी असे आवाहन केले. तर गणेश मंडळांनी नियमांनुसार वीज वितरण कंपनीकडून तात्पुरत्या स्वरूपात अधिकृत मीटर घ्यावे, अनधिकृत वीज जोडणी करू नये असे आवाहन वीज वितरण कंपनीचे अभियंता सुनील राऊत यांनी केले.
आज सकाळी दिंडोरी तालुक्यातील आगामी सार्वजनिक गणेश उत्सव दोन हजार चोवीससाठी शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला police विभागाचे सर्व अधि अधिकारी, एम एस सी बीचे सर्व अधिकारी, तहसीलदार, police निरीक्षक, सर्व दिंडोरी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, वेगवेगळ्या गणपती मंडळाचे पदाधिकारी, police पाटील आणि पत्रकार बंधू उपस्थित होते. यामध्ये police विभागानं तहसीलदार साहेबांना माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करताना जे दिशानिर्देश प्राप्त झालेले आहेत त्या अनुषंगाने कार्यवाही करण्याबाबत सर्व उपस्थित नागरिकांचं प्रबोधन केलं. सूचनांची अंमलबजावणी करून गणेशोत्सव शांततेनं आणि आनंदाने साजरा करण्याबाबत सांगितले. त्याचप्रमाणे यावर्षी भारत निवडणूक आयोगाने निर्देशित केल्याप्रमाणे स्वीप ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव काळामध्ये राबवण्याबाबत सर्व संबंधित शासकीय यंत्रणांना कळवलेलं आहे आणि या स्वीप ॲक्टिव्हिटीचा एक भाग म्हणून सदर बैठकीमध्ये सर्व उपस्थित नागरिकांना आवाहन करण्यात आलं की आपले नातेवाईक, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची मतदार यादीत नावं असल्याबाबत खात्री करावी, नवीन मतदारांची नावं ॲड करणे, मयत मतदारांची नावं वगळणे करणे, मतदार यादीमध्ये दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करून घेणे याबाबत कार्यवाही करण्याबाबत सांगण्यात आले. तसेच सदर मतदार यादीची अद्ययावत करून करणे व मतदार जनजागृती करून आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त नागरिकांनी मतदारांनी मत मतदान करण्याबाबतही आवाहन करण्यात आले आणि मतदार यादी, मतदार नोंदणी, लोकशाही बळकटीकरण करणे याबाबतचे देखावे गणपती उत्सवामध्ये सादर करण्याबाबत उपस्थित सर्व मंडळ प्रमुखांना यामध्ये आवाहन करण्यात आले.
नमस्ते, मी किरण कुमार सूर्यवंशी, उपविभागीय police अधिकारी कळवण. अ, आपल्या सर्व अ, गणेश भक्तांना अ, सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि आगामी गणेशोत्सव जो आहे तो आपण शांततेमध्ये साजरा करावा. त्याचबरोबर police प्रशासन व अ, शासन जे काही अटी शर्ती घालून देईल त्याचं पालन करावं. आपण ध्वनीची मर्यादा व वेळेची मर्यादा पालन करून आपला उत्सव साजरा करावा व अ, कुठल्याही प्रकारे गणेशोत्सवाला गालबोट लागणार नाही, कोणत्याही प्रकारची अ, आपत्ती निर्माण होणार नाही, अशा पद्धतीने आपलं आचरण ठेवावं. मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि अ, आपण सर्वांनी गणेशोत्सव हा आनंदामध्ये निर्विघ्नपणे पार पाडावा.
यावेळी उपस्थितांच्या वतीने विश्वासराव देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी चंद्रकांत राजे, कैलास मवाळ, माधवराव साळुंके, रणजित देशमुख, नितीन देशमुख, नगरसेवक सुजित मुरकुटे, दीपक जाधव, अमोल उगले आदींसह तालुक्यातील गणेश मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार police उपनिरीक्षक गायत्री जाधव यांनी मानले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.